नमस्ते, मी कोमल. मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचं लोणचं. आणि हिरव्या मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या मी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, फार तिखट नाही आहेत. त्याच्यानंतर इथे बडीसोप, इथे मेथी दाणे घेतलेत, व्हाईट व्हिनेगर, मीठ, हळद, जिरं आणि राई घेतलेली आहे. इथे मी 4 मोठे चम्मच तेल घेतलेलं आहे आणि इथे लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ज्या मी कैरीच्या लोणच्यामध्ये सुद्धा वापरते. आणि इथे अगदी थोडंसं हिंग घेतलेलं आहे. आपण घेतलेलं तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम करून त्याच्यामध्ये हे लसूणच्या पाकळ्या आहेत, या थोड्याशा ब्राऊन होईपर्यंत शिजवून घ्यायचे. लसूण त्याच्यामध्ये छान शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. तेलामध्ये लसूण शिजवल्याने तेलाला खूप चांगला स्वाद येतो आणि तो मिरचीच्या लोणच्याला अतिशय छान लागतो. असंच मी कैरीच्या लोणच्यासाठी सुद्धा बनवते. आता मी हे साधारण थंड होऊन द्यायसाठी खाली ठेवते उतरवून, आणि साधारण थंड झालं की त्याच्यामध्ये आपण हिंग टाकणार आहोत. आता मी इथे पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमच सोप, अर्धा चमच मेथी दाणे, 1 चमच जिरा आणि 2 चमच राई घेतलेली आहे. हे छान असं आपण गरम करून घेऊया आणि ह्याची पावडर तयार करून घेणार आहोत मिक्सरमध्ये टाकून. आपलं मसाला तयार करून झालेला आहे, भरड असं वाटून घेतलेलं आहे आणि तेल पण पूर्ण गार नाही झालेलं आहे, साधारण कोमट आहे. तर आपण ह्या मिरच्यांमध्ये अगोदर मीठ टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमच मीठ, त्याच्यामध्ये 1 चमच हळद आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. त्यातच आपण तयार केलेले मसाले छान मिक्स करायचे.
त्याच्यानंतर आपण इथे 2 चमच व्हिनेगर घेतलेला आहे. या व्हिनेगरमुळे लोणचं चांगलं टिकून राहतो. आपण जेव्हा तयार मसाले आपले तयार लोणचे घेऊन येतो तेव्हा त्याच्यामध्ये व्हिनेगर वापरलेला असतो. आणि काही वेळेस जेव्हा मच्छी ही सुकवलेली मच्छी असते, सुकी मच्छी, त्या मच्छीलासुद्धा काही वेळेस व्हिनेगर लावून सुकवलेली असते, कारण की जास्त काळ टिकवेपर्यंत, जास्त काळ टिकावी म्हणून व्हिनेगरचा वापर केला जातो. तसंच लोणच्यांमध्ये सुद्धा. आता ह्याच्यामध्ये आपण हे तेल थोडं थोडं करून टाकायचं. त्याच्यामध्ये लसूण टाकायचं नाही आहे. तुम्हाला जर लसूण आवडत असेल त्यात टाकायला तर टाकू शकता. आणि छान असं मिक्स करायचं आणि हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं. ती बरणी अतिशय स्वच्छ पाहिजे, व्यवस्थित धुवून उन्हामध्ये वाळवून कोरडी करायची आणि मग त्याच्यामध्ये हे लोणचे भरून ठेवायचे. आता हे लोणचं आपल्याला 8 ते 10 दिवसांनी व्यवस्थित मुरलेलं असेल, खायला तयार. मिरचीचं लोणचं, हिरव्या मिरचीचं लोणचं आपलं तयार आहे. हिरव्या मिरचीचं लोणचं आपण व्यवस्थित तयार करून मिक्स करून 12 तासासाठी झाकून ठेवलेलं होतं. आता मी 10 ते 12 तासानंतर त्याच्यामध्ये तिखट मिरची यूज करते, कारण की फार तिखट लागत नाही आहे. आणि त्याच्यामध्येही तिखट मिरची टाकते, 7-8 ह्या अशा प्रकारच्या तिखट मिरच्या टाकून त्याच्यामध्ये राईची डाळ टाकते आणि छान असं मिक्स करून घेते. तिखट मिरचीमुळे त्याचा फ्लेवर जरा छान होईल असा तिखट. हे लोणचं आपण पराठा, भाकरी, चपाती किंवा जेवणामध्ये पण खाऊ शकतो. पराठ्याबरोबर अतिशय टेस्टी लागतो. असं हे आता बरणीमध्ये भरून आपण ठेवणार आहोत. 2-3 महिने चांगला टिकतो. हे लगेचच खायला घेऊ शकतो किंवा 2 दिवसानंतर सुद्धा खायला घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर लिंबाचं ज्यूस टाकलं तरी चालेल. अशा प्रकारे आपलं हे मिरचीचं तिखट लोणचं तयार झालेलं आहे.